महाराष्ट्रात नगरपरिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या. लोकशाहीचा उत्सव समजली जाणारी निवडणूक राजकीय टीका टिप्पणींनी पार पडेल असं वाटत होतं, पण वेगळंच घडलं. जसजशी मतदानाची तारीख जवळ येते तसतसं खून, हत्या, अपहरणाच्या बातम्यांचा आकडाही वाढतोय. सोलापूर, अकोला, खोपोली एकामागून एक शहरांमधून राजकीय हत्यांची प्रकरणं समोर येतात. सोलापूरचे Balasaheb Sarvade असतील, खोपोलीमधलं काळोखे प्रकरण असेल आणि नुकतीच काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष हिदायत पटेलांची झालेली हत्या असेल, हे पाहून महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय असा प्रश्न पडतोय. महाराष्ट्राची तुलना बिहारच्या राजकीय गुन्हेगारीशी केली जाते, त्यामागे नक्की कोणती प्रकरणं कारणीभूत ठरतायत सांगतो. सोलापूरच्या त्या घटनेबद्दल सांगतो ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. मनसे विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी Balasaheb Sarvade यांची चूक काय होती, तर त्यांनी केवळ एका राजकीय वादात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. सोलापूर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाजपच्या दोन गटात वाद सुरू होता. भाजपच्या अधिकृत उमेदवार शालन शिंदे यांच्या विरोधात भाजपच्याच रेखा सरवदे यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला होता. हा अर्ज मागे घेण्यासाठी सरवदे कुटुंबावर प्रचंड दबाव आणला गेला. याच वादात मध्यस्थी करण्यासाठी गेलेले Balasaheb Sarvade यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर एका गटाने डिवचणारे स्टेटस ठेवले होते. त्याचा जाब विचारण्यासाठी बाळासाहेब गेले होते. तेव्हा झालेल्या बाचाबाचीत बाळासाहेब यांच्या डोळ्यात चटणी टाकून बाकीच्या आरोपींनी धारदार शस्त्राने वार केले आणि भर रस्त्यात त्यांची हत्या करण्यात आली. यावर मनसेच्या अमित ठाकरे यांनी अशी प्रतिक्रिया दिली होती की जर असं राजकारण होणार असेल ना तर आम्हाला नको हे राजकारण, तुम्ही या जिंकून खुशाल, आम्ही सगळे अर्ज मागे घेतो. कारण एका साध्या उमेदवारी अर्जासाठी एखाद्याचा जीव जाणं याच्यावरून खरंच आपलं राजकारण एवढ्या खालच्या थराला गेलंय का असा प्रश्न निर्माण होतोय. दुसरी घटना नुकतीच घडली ती अकोला जिल्ह्यातल्या अकोटमध्ये. Hidayat Patel जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष होते, 66 वर्षांचे हिदायत हे मशिदीत नमाज अदा करून बाहेर पडत असताना त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. उबेद पटेल नावाच्या 25 वर्षीय तरुणाने त्यांच्यावर सपासप वार केले. Hidayat Patel रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी जरी याला जुना कौटुंबिक वाद किंवा राजकीय स्पर्धा असं म्हटलं असलं तरी निवडणुकीच्या काळातच अशा मोठ्या नेत्याची हत्या होणं हे कायदा आणि सुव्यवस्थेचं धिंडवडे काढणार आहे. भर दिवसा धार्मिक स्थळाबाहेर जेव्हा एका नेत्याचा खून होतो तेव्हा सामान्य जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होणं स्वाभाविक आहे. जर ज्येष्ठ नेतेच सुरक्षित नसतील तर सामान्य मतदाराने काय अपेक्षा ठेवायची? रायगड जिल्ह्यातल्या खोपोलीत घडलेली घटना तर एखाद्या क्राईम थ्रिलर सिनेमासारखी आहे. राजकारणात पराभव पचवणं हे मोठ्या मनाचं लक्षण असतं, पण खोपोलीमध्ये काही वेगळंच घडलं. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती Mangesh kalokhe यांची हत्या झाली आणि ही हत्या करण्यासाठी चक्क सुपारी देण्यात आली होती. Mangesh kalokhe आपल्या मुलींना शाळेत सोडून परत येत होते तेव्हा 5 हल्लेखोरांनी त्यांच्यावर कुऱ्हाड आणि तलवारीने हल्ला केला आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांकडून तपास केला गेला तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली की मानसी काळोखे यांच्या विरोधात पराभूत झालेल्या उमेदवाराच्या पतीनेच हा कट रचला होता. पराभवाचा बदला घेण्यासाठी एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत राजकारण खाली गेले. निवडणुकीत हार जीत तर होतच असते, पण पराभवाचा बदला खुनाने घेणं याला लोकशाही म्हणायचं तरी कसं? बरं, या झाल्या खुनाच्या घटना, पण या निवडणुकीदरम्यान छोटे मोठे हल्ले, धमक्या या तर वरचेवर येतच होत्या. सालीन कुरेशी आणि जलील यांच्यावर झालेले हल्ले हे या साखळीचा भाग आहेत.
मुंबईतल्या वांद्रे भागामध्ये शिवसेनेचे उमेदवार हाजी सलीम कुरेशी यांच्यावर घरोघरी प्रचार करत असताना चाकूने हल्ला करण्यात आला. सुदैवाने ते वाचले. इतकंच नाही तर संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांच्या गाडीवर सुद्धा हल्ला झाला, ज्यामुळे त्या भागामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नांदेडमध्येही अपहरणाची एक घटना घडली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस जीवन घोगरे पाटील यांचं 22 डिसेंबर रोजी अपहरण करून जबर मारहाण करण्यात आली. डोक्यावर पिस्तूल आणि तलवारीचा धाक दाखवून चिखलीकरांच्या नादी लागू नको, तुला व तुझ्या कुटुंबाला संपवून टाकू अशी धमकी देत मला जबर मारहाण करण्यात आली असं सांगत घोगरेंनी प्रताप पाटील चिखलीकर यांच्यावर आरोप केले. थोडक्यात अशा घटनांमधून दहशत निर्माण करा आणि सत्ता मिळवा हे समीकरण सध्या सगळीकडे बघायला मिळतंय. त्यामुळे आता एखादा उमेदवार त्याचं ज्या भागात जितकं वजन नाहीये, जितका दबदबा नाहीये, तो या सगळ्या भीतीने प्रचाराला बाहेर पडायला सुद्धा घाबरतोय आणि याचा थेट परिणाम लोकशाहीच्या प्रक्रियेवर होतोय. जर निवडणुकीपूर्वीच उमेदवारांचे खून होणार असतील तर सामान्य जनतेने कोणाकडे दाद मागायची आणि आपला खरंच गुंडगिरी करणारा बिहार होतोय का याचा विचार करण्याची आता वेळ आली. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात वाढलेली ही राजकीय गुन्हेगारी थांबवण्यासाठी कोणती पावलं उचलली पाहिजेत? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.